नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा डिजिटल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज कोथिंबीरीचे चढउतार किंवा बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करणार आहे आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक होती 31 क्विंटलची, कमीत कमी दर होता 7500 आणि जास्तीत जास्त दर होता 14,000 रुपये प्रति क्विंटल, म्हणजे 140 रुपये प्रति किलो. पुढील बाजार समिती आहे धाराशिव. आवक होती 932 नगांची, कमीत कमी 600 रुपये, जास्तीत जास्त 2000 रुपये प्रति शेकडा. पुणे मांजरीमध्ये 48,150 नगांची आवक होती, कमीत कमी दर होता 13, जास्तीत जास्त 20 रुपये प्रति नग. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक होती 6798 नगांची, कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 1300 रुपये प्रति शेकडा. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गजवडची आवक 66 क्विंटलची, कमीत कमी 2000, जास्तीत जास्त 6000 रुपये प्रति क्विंटल. खेड चाकणची आवक होती 4000 नगांची, कमीत कमी दर 1000, जास्तीत जास्त 2000 रुपये प्रति शेकडा. खेड चाकणची आवक होती 23,500 नगांची, कमीत कमी दर 1200, जास्तीत जास्त 1800 रुपये प्रति शेकडा. श्रीरामपूरची आवक होती 2100 नगांची, कमीत कमी 7, जास्तीत जास्त 10 रुपये प्रति नग. पुढील बाजार समिती आहे राहता. आवक होती 950 नगांची, कमीत कमी 25, जास्तीत जास्त 40 रुपये प्रति नग. काळमेश्वरमध्ये 18 क्विंटलची आवक होती फक्त, कमीत कमी 4035, जास्तीत जास्त 4500 रुपये प्रति क्विंटल. अकलूजमध्ये 1800 नगांची आवक झाली ती कमीत कमी 20 रुपये आणि जास्तीत जास्त 30 रुपये प्रति नग. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक होती 15,754 नगांची, कमीत कमी दर होता 700, जास्तीत जास्त 1600 रुपये प्रति शेकडा. पुढील बाजार समिती जळगाव. आवक 27 क्विंटलची, कमीत कमी 2000, जास्तीत जास्त 3000 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे पुणे खडकी. आवक आहे 1400 नगांची, कमीत कमी 10, जास्तीत जास्त 14 रुपये प्रति किलो नग. आणि पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक आहे 1150 नगांची, कमीत कमी 7, जास्तीत जास्त 12 रुपये प्रति नग. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आहे 350 क्विंटलची, कमीत कमी 3000 आणि जास्तीत जास्त 6000 रुपये प्रति क्विंटल. कालच्या तुलनेत नागपूरमध्ये 1000 रुपयांनी भावात वाढ झालेली आहे क्विंटल मागे. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आहे 638 क्विंटलची, कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 1400 रुपये प्रति क्विंटल. भुसावळमध्ये 14 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 3300 तर जास्तीत जास्त 5000 रुपये प्रति क्विंटल. मंगळवेढ्यामध्ये 3165 नगांची आवक झाली ती कमीत कमी 8 रुपये, जास्तीत जास्त 23 रुपये प्रति नग. कामठीमध्ये 6 क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी 4500 तर जास्तीत जास्त 5500 रुपये प्रति क्विंटल. हिंगणामध्ये 3 क्विंटलचीच आवक होती, कमीत कमी दर होता 4500 तर जास्तीत जास्त 7000 रुपये प्रति क्विंटल. रत्नागिरीमध्ये 2950 नगांची आवक होती, कमीत कमी 1900 तर जास्तीत जास्त 2200 रुपये प्रति शेकडा. तर आपले रोजचे रोज कोथिंबीरचे बाजारभाव पाहायला आवडले असेल तर आपले चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.